चंद्रयान हा महत्त्वाचा विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा भाग आहे, म्हणून येणाऱ्या परीक्षेसाठी विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, म्हणून आपण आज चांद्रयान-1, 2, 3 यांचे प्रक्षेपण डेट्स बघूया. चांद्रयान-1 याचे प्रक्षेपण 22 ऑक्टोबर 2008ला झालेले. 2008 लक्षात ठेवा. चांद्रयान-2 याची प्रक्षेपण तारीख 22 जुलै 2019. पहिलं 2008, दुसरं 2019. चांद्रयान-3 प्रक्षेपण तारीख 14 जुलै 2023. आता 2008ला पहिलं झालं, 2019ला दुसरं झालं, 2023ला तिसरं झालं. आता बघा, यांच्या डेटमध्ये सारखापणा काय आहे की जे चांद्रयान-1 आणि 2 आहे हे 22 22 तारखेला झालं प्रक्षेपण, म्हणून 22 ऑक्टोबर 2008 पहिलं चंद्रयान, दुसरं चंद्रयान 22 जुलै 2019 आणि तिसरं चंद्रयान 14 जुलै 2023. दुसरं चंद्रयान आणि तिसरं चंद्रयान याच्यामध्ये जे महिना आहे 22 जुलै 2019 आणि 14 जुलै 2019 याच्यात साम्य आहे. म्हणजे पहिलं चंद्रयान याच्या तारीख आणि दुसरं आणि तिसरं चंद्रयानमध्ये महिना सारखा आहे. त्याच्यामुळे आपण परत एकदा बघूया. चांद्रयान-1 22 ऑक्टोबर 2008, चांद्रयान-2 22 जुलै 2019, चांद्रयान-3 14 जुलै 2023. हे आपण परत परत जर बघितलं ना, हे विसरण्यासारखं नाही. 2008, 2019, 2023. 22 ऑक्टोबर 2008 पहिलं चंद्रयान प्रक्षेपण, 22 जुलै 2019 दुसरं चंद्रयान प्रक्षेपण, 14 जुलै 2023 तिसरं चंद्रयान प्रक्षेपण.